जुन्या काळातील शास्त्रांचे अभ्यासक आणि निर्माते निलेश आणि सकट यांनी अयोध्येतील रामलल्लासाठी सात फूट तीन इंच उंचीची नंदक खड्ग अर्थात तलवार तयार केली आहे. ती त्यांनी आज श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टला भेट दिली आहे. या तलवारीचे वजन ऐंशी किलो असून पितळ आणि सोने यापासून ती बनवण्यात आली. मात्र यात निलेश आणि अरुण यांचे पूर्वज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सैन्यासाठी वेगवेगळी शस्त्रास्त्रे तयार करत असत असा त्यांचा दावा आहे. सर्वोच्च न्यायालयाने मंदिराची ही जागा जेव्हा राम जन्मभूमी मंदिरासाठी दिली तेव्हाच अशी तलवार रामलल्लाला भेट देण्याचे निलेश आणि अरुण यांनी ठरवले होते. ती इच्छा पूर्ण झाल्याबद्दल निलेश सकट यांनी समाधान व्यक्त केले.